आम्ही डोंगर राजाची पोर कळसू आईची, आम्ही हुगडी बोडकी बाळ परवरा माईची. आम्ही डोंगर राजाची कळसू आईची पोरं, आम्ही हुगडी बोडकी फिरतो, परवरा माईच्या किनाऱ्याला बागडतो, खेळतो. आम्ही डोंगर राजाची पोर कळसू आईची, आम्ही हुगडी बोडकी बाळ परवरा माईची. घेऊ हाताव भाकर वर भाजीला भोकर, खाऊ खडकाव बसून देऊ खुशीत ढेकर. आम्ही हातावर भाकर घेऊन त्या भाकरीवर भोकराच्या फळांची भाजी घेऊन खातो, खडकावर बसून खातो, खुशीत ढेकर देतो. घेऊ हाताव भाकर वर भाजीला भोकर, खाऊ खडकाव बसून देऊ खुशीत ढेकर. खेळू टेकडी भवती पळू वाऱ्याच्या संगती, वर पांघरू आभाळ लोळू पृथ्वीवरती. आम्ही डोंगर राजाची पोर कळसू आईची, आम्ही हुगडी बोडकी बाळ परवरा माईची. आम्ही वाघाच्या लवणाचे, आम्ही वांदार नळीचे, गाव वहाळा पल्ल्याड आम्ही उंबर माळीचे. बसू सूर्याचं रुसून. हा सूर्य आमच्या अंगावर कपडे नसताना आम्हाला मात्र उन्हाचे चटके देतो, म्हणून आम्ही बसू सूर्यास रुसून, पाहू चंद्राक हसून, बोलू वाज तेंकिड्याशी, नाचू घोंगडी नेसून. आम्ही डोंगर राजाची पोर कळसू आईची, आम्ही हुगडी बोडकी बाळ परवरा माईची. डोही आभाळ पेलीत चालू शिंवाच्या चालीत, हिंडू झाडा कड्यांवरी बोलू पक्ष्यांच्या बोलीत. आम्ही सशाच्या वेगान जाऊ डोंगर एंगून, हात लावून गंगना येऊ चांदण्या घेऊन. आम्ही डोंगर राजाची पोर कळसू आईची, आम्ही हुगडी बोडकी बाळ परवरा माईची, बाळ परवरा माईची, बाळ परवरा माईची.